तुम्हाला तुमचं आयुष्य बदलायचं आहे का? यशस्वी व्हायचं आहे का? मग एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही तेच होता जे तुम्ही विचार करता. नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या book vibes with Prajakta या चॅनलवरती. आज आपण बघणार आहोत एका खूपच पॉझिटिव्ह आणि प्रेरणादायी पुस्तकाचा सारांश. पुस्तकाचं नाव आहे You Become What You Think by Shubham Kumar Singh. हे पुस्तक आपल्याला सांगतं, तुमचे विचार हेच तुमचं आयुष्य घडवतात. चला तर मग जाणून घेऊया कसं आपण आपले विचार बदलून आयुष्यही बदलू शकतो. आता बघूया पुस्तकातील पहिला भाग म्हणजे विचारांचं महत्त्व. You are what you think. लेखक आपल्याला सांगतात की आपण जे विचार करतो तेच आपलं आयुष्य बनतं. हे एकदम साधं वाटतं, पण यामध्ये एक खूप मोठं मानसिक सत्य लपलेलं आहे. विचार म्हणजे काय? विचार म्हणजे फक्त डोक्यात फिरणाऱ्या कल्पना नाहीत. विचार म्हणजे आपल्या कृतींचा पाया असतो. जेव्हा आपण एखाद्या गोष्टींविषयी विचार करतो तेव्हा आपल्या भावना त्या विचारांवर आधारित असतात, ज्या भावना आपल्याला काहीतरी वागायला किंवा टाळायला भाग पाडतात. म्हणजेच विचार केल्याने भावना निर्माण होते, भावना आली तशी कृती घडते आणि कृतीतून परिणाम समोर येतात. आता नकारात्मक विचारांचं उदाहरण बघूया. समजा एक मुलगा परीक्षेला बसतोय, पण तो स्वतः सतत स्वतःला म्हणतोय की मी काहीही चांगलं करू शकत नाही, माझं डोकंच काम नाही करत आहे, मी नक्की नापास होणार. आता याचे परिणाम काय होतात? त्याचं लक्ष एकाग्र होत नाही, अभ्यास करताना आत्मविश्वास कमी होतो आणि परीक्षेत योग्य उत्तर माहिती असलं तरी तो गोंधळतो आणि शेवटी त्याला खरंच कमी गुण मिळतात. त्याचे विचारच त्याचं भविष्य घडवतात. तिथेच पॉझिटिव्ह विचारांचा प्रभाव आपण पाहूया. आता याच विद्यार्थ्यांनी जर असा विचार केला की माझ्याकडे अजून दहा दिवस आहेत तर मी जमवू शकतो, मी चांगली तयारी करतो आणि मी माझे बेस्टच देईल, तेव्हा काय होतं? त्याचं मन स्थिर राहतं, अभ्यासही तो उत्साहाने करतो, त्याचा आत्मविश्वास वाढतो आणि परीक्षा चांगली देतो. म्हणून पॉझिटिव्ह थिंकिंग हे पॉझिटिव्ह ॲक्शनला जन्म देते आणि पॉझिटिव्ह ॲक्शनमधून पॉझिटिव्ह रिझल्ट मिळतो. मनाचं ट्रेनिंग गरजेचं आहे हे पुस्तक आपल्याला सांगतं. जसं शरीर फिट ठेवण्यासाठी व्यायाम करावा लागतो, तसंच मन फिट ठेवण्यासाठीही पॉझिटिव्ह विचारांची सवय लावावी लागते. सकाळी उठल्यानंतर आणि झोपण्याआधी या दोन वेळा खास असतात. ज्यावेळी तुम्ही स्वतःला जे विचार देता ते मनावर खोलवर रुजून जातात.
म्हणून विचार हे केवळ कल्पना नाही, ते भविष्य घडवणारे बीज आहेत. जे विचार तुम्ही मनात ठेवता ते कृतीत दिसतात आणि कृतीतून तुमचे आयुष्य तयार होते. म्हणूनच नेहमी असा विचार करा की मी माझं बेस्टच देईल, मी शिकत आहे आणि पुढे जात आहे आणि माझं आयुष्य खूप सुंदर आहे. आता पुस्तकातील दुसरा भाग बघूया, ते म्हणजे आत्मविश्वास वाढवा, बिलीव्ह इन युअरसेल्फ. लेखक सांगतात की जर तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवत नसाल तर जग देखील तुमच्यावर विश्वास ठेवणार नाही. याचा अर्थ अगदी सोपा आहे, तुम्ही स्वतःबद्दल काय विचार करता हेच जगाला दिसतं. आत्मविश्वास म्हणजे काय? आत्मविश्वास म्हणजे स्वतःच्या क्षमतांवर ठाम विश्वास ठेवणे. ते असं म्हणणं नाही की माझ्याकडे सगळं येतं, तर ते असं म्हणणं आहे की माझ्याकडे आत्ताचं सगळं नसल्यास तरी मी शिकू शकतो, सुधारू शकतो आणि यश मिळवू शकतो. एक उदाहरण बघूया. समजा एका मुलीचं नाव आहे प्रिया. ती नृत्य शिकते आणि तिचा पहिला परफॉर्मन्स आहे, पण तिला खूप भीती वाटत आहे. ती सतत विचार करत आहे की मी लोकांसमोर नाचू शकेल का, किंवा माझं काही चुकलं तर, आणि तिची भीती जास्त वाढेल, आत्मविश्वास कमी होईल आणि ती स्टेजवरच जायला घाबरेल. पण या उलट जर तिने स्वतःला सांगितलं की मी तयारी केली आहे आणि माझा माझ्यावर पूर्ण विश्वास आहे, मी उत्तम परफॉर्मन्स देणार, याने तिचं मन विश्वासाने भरून जाईल आणि ती परफॉर्मन्सही उत्तम करेल. तिचा आत्मविश्वासच तिला पुढे घेऊन जाईल. लेखकाचा महत्त्वाचा मुद्दा हा आहे की self belief is the first step to success. कोणताही मोठा नेता किंवा उद्योजक किंवा खेळाडू असेल, सर्वांनी सुरुवातीला स्वतःवर विश्वास ठेवूनच वाटचाल केली आहे. स्वतःवर विश्वास नसेल तर सुरुवातच होणार नाही. म्हणून दररोज स्वतःशी बोला. लेखकांनी एक सुंदर टेक्निक सांगितलं आहे, ते म्हणजे अफर्मेशन, म्हणजे रोज सकारात्मक वाक्ये स्वतःला सांगणे. प्रत्येक दिवशी स्वतःला आरशात बघून आणि मनात ठामपणे हे वाक्य म्हणा की मी सक्षम आहे, माझं आयुष्य बदलतंय, माझं आयुष्य सुंदर होत आहे, मी यशस्वी होणार आहे, माझा माझ्यावर पूर्ण विश्वास आहे. या वाक्यांचा रोजचा सराव म्हणजे मनाचा हा व्यायामच आहे. आणि मन हे ऐकतं आणि जसं तुम्ही त्याला सांगतं तसं ते बनतं. शेवटी आत्मविश्वास येतो अनुभवातून आणि सरावातून. प्रत्येक वेळेस जेव्हा तुम्ही स्वतःला झोकून देता तेव्हा तुम्ही एक पाऊल पुढे जाता. म्हणूनच स्वतःवर विश्वास ठेवा, मग इतरही ठेवतील. सकारात्मक अफर्मेशन्स वापरा. दररोज स्वतःला प्रेरणा द्या. चुकल्यास घाबरू नका. चुकणे ही सुधारण्याची पहिली पायरी आहे, हे नेहमी लक्षात ठेवा.
आता बघूया पुस्तकातील तिसरा भाग, म्हणजे विचार बदला तर आयुष्य बदलेल. Change your thoughts then change your life. लेखक सांगतात की आपल्या आयुष्यात काय घडतं हे नेहमी आपल्या हातात नसतं, पण त्यावर आपण काय प्रतिक्रिया देतो हे पूर्णपणे आपल्या हातात असतं. याचाच अर्थ जग तुम्हाला कधी परिस्थितीच्या चढ उतारावर टाकेल, कधी सुखद तर कधी कठीण प्रसंग येईल, पण त्याला तुम्ही कसा प्रतिसाद देता हेच ठरवतं की तुम्ही पुढे कसे जाल. एक उदाहरण बघूया. दोन लोक पण एकच घटना. समजा दोन मित्रांना एकाच कंपनीतून अचानक नोकरीवरून काढून टाकलं. तर पहिला मित्र, त्याने विचार केला, माझं काही उरलेलं नाही, मी फारच दुर्दैवी आहे किंवा माझं आयुष्य इथेच संपलं. तो नैराश्यात गेला, स्वतःला बंद केलं आणि काही नवीन करण्याची इच्छा त्याची संपली. तिथेच दुसरा व्यक्ती, त्याने विचार केला, माझ्या हातून एक दार बंद झालंय, पण कदाचित नवीन काहीतरी सुरू होणार आहे. माझ्याकडे वेळ आहे, मी स्वतःचा छोटासा बिझनेस सुरू करू शकतो. त्याने छोट्या स्वरूपात काम सुरू केलं आणि पुढे जाऊन त्याने स्वतःची यशस्वी कंपनी उभारली. फरक फक्त एकाच गोष्टीचा होता, तो म्हणजे विचारांचा. म्हणून तुमचं मन हे तुमचं गिअर आहे. मन म्हणजे गाडीच्या गिअरसारखं आहे. जर तुम्ही विचारांचं गिअर नकारात्मकतेकडे लावाल तर तुमचं आयुष्य मागे सरकू लागेल, पण जर तुम्ही ते सकारात्मकतेकडे वळवलं तर आयुष्य सरळ प्रगतीच्या रस्त्यावर जाईल. म्हणून विचारांची दिशा बदला. जेव्हा एखादी वाईट घटना घडते तेव्हा बहुतांश लोक विचार करतात की हे माझ्याबरोबरच का घडलं किंवा मी एवढं करूनही शेवटी अपयशी का झालो. तेव्हा लेखक सुचवतात की हे का घडलं असं विचारण्याऐवजी मी यातून काय शिकू शकतो असं विचारायला शिका, कारण प्रत्येक प्रसंग काहीतरी शिकवण्यासाठीच येतो. उदाहरणार्थ, एका विद्यार्थ्याला अपेक्षेपेक्षा कमी मार्क्स मिळाले तर त्याच्यासमोर दोन पर्याय आहेत. तो स्वतःला दोष देऊन निराश होईल किंवा तो असा विचार करेल, मी कुठे कमी पडलो, पुढच्या वेळी मी कसं चांगलं करू शकतो. दुसरा पर्याय जर तुम्ही स्वीकारला तर नक्की पुढच्या वेळेस यश तुमच्या हाती येईल, कारण त्याच्या विचारांनी त्याला शिकायला आणि सुधरवायला शिकवलं आहे. तुम्ही आयुष्यात घडणाऱ्या गोष्टींचं नियंत्रण करू शकत नाही, पण त्या गोष्टींना कसा प्रतिसाद द्यायचा हे तुम्ही ठरवू शकता. विचार ही शक्ती आहे, ते वास्तवात बदलू शकतात.
आता बघूया पुस्तकातील चौथा भाग, अफर्मेशन्स अँड व्हिज्युअलायझेशन. लेखक सांगतात, तुमचं मन रोज ज्या गोष्टी ऐकतं त्यावर विश्वास ठेवायला लागतं. म्हणूनच अफर्मेशन्स आणि व्हिज्युअलायझेशन म्हणजे मनासाठीचा सकाळचा व्यायाम आहे. तर अफर्मेशन्स म्हणजे काय? अफर्मेशन्स म्हणजे सकारात्मक वाक्य जी तुम्ही स्वतःला रोज सांगता. हे वाक्य साधं असलं तरी यामध्ये एक शक्तिशाली ऊर्जा असते. उदाहरणार्थ, मी यशस्वी होतोय, माझं आयुष्य सुंदर आहे, मी दिवसेंदिवस सुधारत आहे, माझ्या स्वप्नांकडे मी प्रत्येक दिवशी एक नवीन पाऊल टाकतोय. ही वाक्य मनात पुन्हा पुन्हा सांगितली तर मेंदू त्यांना खरं मानायला लागतो. आणि मेंदूचं काम काय आहे तर रिप्रोग्रामिंग करणे. आपला मेंदू म्हणजे एक सुपर कम्प्युटर आहे. त्याला तुम्ही जे इनपुट द्याल त्याप्रमाणे तो आउटपुट देतो. जर तुम्ही सतत स्वतःला म्हणत राहिलात की मी नालायक आहे, माझं काहीच होऊ शकत नाही, तर मेंदू तसाच विश्वास ठेवतो आणि तसंच वागायला लागतो. पण जर तुम्ही रोज स्वतःला पॉझिटिव्ह अफर्मेशन्स दिल्या की मी खूप काही करू शकतो, माझं भविष्य खूप उज्ज्वल आहे, तर मेंदू त्या विचारानुसार तुमचं वागणं बदलतो. हे म्हणजे सकारात्मक विचारांची रिप्रोग्रामिंग आहे. आता व्हिज्युअलायझेशन म्हणजे काय? व्हिज्युअलायझेशन म्हणजे तुमचं स्वप्न जसं आहे तसं डोळ्यासमोर चित्रासारखं पाहणं. उदाहरणार्थ, तुमचं स्वप्न आहे की तुम्ही तुमचा स्वतःचा बिझनेस चालवत आहात, तर दररोज डोळे बंद करून स्वतःला त्या ऑफिसमध्ये बघा. तुम्ही कसं काम करत आहात किंवा तुमचे क्लायंट किती समाधानी आहेत, तुमचं नाव एखाद्या बोर्डवर लिहिलेलं आहे. जणू काही ते खरंच घडतंय अशा भावनेने पहा. व्हिज्युअलायझेशन मेंदूवर का परिणाम करते? मेंदू वास्तव आणि कल्पना यात फरक करत नाही. जर तुम्ही काही गोष्टी प्रामाणिकपणे व्हिज्युअलाइज केली तर मेंदू तिला खरं मानून त्या दिशेने विचार आणि कृती घडवायला लागतो. म्हणून दररोज सकाळी आणि रात्री तीन ते पाच अफर्मेशन्स म्हणा किंवा लिहा. तुमचं स्वप्न दोन मिनिटं डोळे बंद करून व्हिज्युअलाइज करा. शक्य असेल तर एक व्हिजन बोर्ड बनवा, जिथं तुमची स्वप्न चित्रांसारखी असतात. अफर्मेशन्स तुमच्या आत्मविश्वासाला बळकटी देतात. व्हिज्युअलायझेशन तुमच्या स्वप्नांना वास्तवात आणण्याचा मार्ग दाखवतात. या दोन गोष्टींनी मन सकारात्मक, जागरूक आणि ॲक्शन रेडी राहतं. जसं तुम्ही पाहता आणि बोलता तसंच तुम्ही बनता.
आता बघूया पुस्तकातील पाचवा भाग म्हणजे नकारात्मकतेपासून लांब राहा, अवॉइड निगेटिव्हिटी. लेखक यांचा स्पष्ट संदेश आहे की तुमच्या आजूबाजूचं वातावरणच तुमच्या विचारांचं आणि आयुष्याचं मूळ असतं. जसं शुद्ध हवामान झाडांना वाढायला मदत करतं, तसंच सकारात्मक वातावरण तुमचं मन निरोगी आणि यशस्वी बनवतं. आता नकारात्मकतेची तीन मोठी कारणं कोणती आहेत? पहिलं म्हणजे नकारात्मक लोक. सतत तक्रारी करणारे, सतत दुसऱ्यांमध्ये दोष काढणारे, अपयशाचं चित्र रंगवणारे लोक हे तुमचा उत्साह आणि आत्मविश्वास रोज थोडा थोडा करून कमी करतात. दुसरं कारण म्हणजे नकारात्मक बातम्या, जसं की क्राईम, राजकारण, एखादा वाद, अपघात असं काही ऐकलं की मनावर भीती, चिंता आणि असहाय्यता बघायला मिळते. आणि तिसरं कारण म्हणजे सोशल मीडिया ओव्हरलोड. सतत इतरांचं सुखी आयुष्य पाहून स्वतःबद्दल अपुरी भावना निर्माण होते आणि यातूनच येतं नैराश्य, ताण, आत्मदोष. म्हणून लेखकांनी सांगितलं आहे, माइंड डिटॉक्स करा, म्हणजे मनाचं साफसफाई अभियान करा. यासाठी लेखक तीन सोपे प्रभावी उपाय सांगतात. पहिलं म्हणजे सोशल मीडियावर तीस मिनिटं याहीपेक्षा कमी वेळ घालवा. सोशल मीडिया तुमचं लक्ष, वेळ आणि शांती खाऊ शकतो, म्हणून दिवसातला कमीत कमी वेळ सोशल मीडियावर घालवा. दिवसातून काही वेळ डिजिटल डिटॉक्स करा. त्याऐवजी ध्यान करा, एखादं छान पुस्तक वाचा किंवा स्वतःशीच बसून संवाद करा. दुसरं म्हणजे प्रेरणादायी पुस्तकं वाचा. चांगल्या विचारांचं अन्न म्हणजे चांगली पुस्तकं, जी तुम्हाला उचलतात, प्रेरणा देतात आणि यशाकडे नेतात. तिसरं म्हणजे पॉझिटिव्ह लोकांच्या संपर्कात राहा. ज्या लोकांकडून प्रेरणा, ऊर्जा आणि समाधान मिळतं त्यांच्याजवळ राहा. अशा लोकांसोबत वेळ घालवा जे तुम्हाला पुढे जाण्यासाठी मदत करतात, मागे ओढत नाही. एक छोटीशी गोष्ट बघूया. गोष्ट म्हणजे बाग आणि गवत. तुमचं मन म्हणजे एक बाग आहे. जर तुम्ही त्यात रोज गवत, काटे, कचरा म्हणजे नकारात्मकता टाकत राहिलात तर तिथं फुलं कशी उगवणार? म्हणून जर तुम्ही ती बाग स्वच्छ ठेवलीत, सूर्यप्रकाश म्हणजे सकारात्मकता दिली, तर सुंदर विचारांची फुलं नक्की उमलतील. म्हणून लेखक सांगतात, नकारात्मकता टाळा, कारण ती हळूहळू तुमचं मन पोखरते. सोशल मीडिया आणि न्यूजचे प्रमाण ठरवा.
मन सफाईसाठी इन्स्पिरेशन किंवा चांगले लोक किंवा शांततेत वेळ घालवा हे तुमच्यासाठी आवश्यक आहे. तुम्ही जशा ऊर्जा घेता तसे तुम्ही बनता. आता बघूया पुस्तकातील सहावा भाग म्हणजे नियमितता आणि संयम, डिसिप्लिन मॅटर्स. लेखक सांगतात की विचार बदलणं ही एक दिवसात घडणारी जादू नाही. हे एक सततचं, शिस्तबद्ध आणि प्रेमपूर्वक सुरू ठेवलेलं काम आहे. आपल्या विचारांच्या शक्तीवर विश्वास ठेवणं हे पहिलं पाऊल आहे. आपण त्यावर काम करत राहणं हे खऱ्या बदलाचं मूळ आहे. Transformation takes time. रोज एखादा सकारात्मक विचार करणे, दररोज पाच मिनिटे ध्यान करणे किंवा दररोज स्वतःबद्दल स्वतःशीच प्रामाणिकपणे संवाद साधणे. लेखक ट्रान्सफॉर्मेशनसाठी तीन सोपे प्रभावी उपाय सांगतात. पहिलं म्हणजे रोज ध्यान करा, मेडिटेशन. दिवसाला फक्त पाच ते दहा मिनिटे डोळे बंद करून श्वासांवर लक्ष केंद्रित करा. त्यामुळे तुमचे मन शांत राहतं आणि मनातले विचार स्पष्ट होतात. दुसरं म्हणजे जर्नलिंग करा. रोज रात्री पाच मिनिटं स्वतःला विचारा, आज मी काय शिकलो, आज मी कोणत्या गोष्टीबद्दल कृतज्ञ आहे किंवा उद्या मला काय काम करायचे आहे. त्यामुळे मन अधिक सकारात्मक आणि सजग होतं. आणि तिसरं म्हणजे स्वतःवर प्रेम करा. स्वतःच्या चुका क्षमा करा, स्वतःला वेळ द्या, दडपण न आणता सुधारण्याचा प्रयत्न करा आणि स्वतःलाच सांगा की माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. एका दिवसाचा उत्साह महत्त्वाचा नाही, तर दररोजचा छोटा शिस्तबद्ध प्रयत्न महत्त्वाचा आहे. तुम्ही तुमच्या विचारांवर दररोज थोडं थोडं काम करत गेलात तर एक दिवस तुम्ही जसं आयुष्य पाहिलं आहे तसं ते घडवू शकता. आता बघूया पुस्तकातील शेवटचा संदेश. तुम्ही जे विचार करता तेच तुम्ही बनता. तुमचं आयुष्य बाहेरून नाही तर आतून घडतं. तुमचे विचार, तुमचा आत्मविश्वास, तुमचा दृष्टिकोन हेच तुमचं भविष्य ठरवतात. म्हणून आजपासून एक छोटा निर्णय घ्या. रोज सकारात्मक विचार करायचा, स्वतःवर विश्वास ठेवायचा, दिवसातून काही मिनिटं स्वतःसाठी राखून ठेवायची आणि नकारात्मकतेपासून स्वतःला लांब ठेवायचं. म्हणूनच विचार बदला, आयुष्य बदलेल. जर या विचारांनी तुम्हाला प्रेरणा दिली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि तुमचा आवडता भाग कोणता आहे हे मला कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन प्रेरणादायी पुस्तकाच्या समरीत. तोपर्यंत धन्यवाद.